चार माणसं अशी आहेत महाराज, दिसल्या तिथलं हाणले पाहिजे. चार माणसं. एक लग्न जमावणार, लय पिसावलं पाहिजे धरून, त्यांनी फार कमिशन घेऊन वाटोळं केलं महाराज. दुसरा एक माणूस आहे गुरु मामा. तिसरा एक माणूस येतो तर लय हल्ला पाहिजे. फाटकी चड्डी घालायची पद्धत कोणी आणली तो गडी सापडावला पाहिजे. कोणी एक चड्डी आणली नालायकानी, इथं कापा इथं कापा, त्याच्यापेक्षा इथं दोन ठिकाणी कापा आणि हिंडा. काय नालायक आवलादीचे लोक आहे, नाही तर रविवारी घालूच नको. गाऊन कोणी शोधून काढला तो माणूस एक सापडाला. तो कोणी शोधला काय तो गाऊन? सासूलाही गाऊन, सुनालाही गाऊन. आणि सासू झाडाला पाणी घालीत होती आणि पोर कामावरून आलो, तिला डोळे दाखवून म्हणतो ओळख बघू, तिला खान पटावला लागलो. आणि एवढा मोठा रावण, त्याची लंका सोन्याची होती. आपल्याकडे काय दोनच अंगठ्या तरी पंक्तीत वाट फिरते, भातवाड मटकी वाड भातवाड. त्याची लंका सोन्याची होती शेंबड्या. तुझ्याकडे काय एक दोंड्याची आणि एक मांडव परतणीची, काय काही म्हातारी माणसं पा कधीच नाही आयुष्यात. आणि म्हातारपणी खाटा होताना पडायचं, यमा या म्हणला तू काही सुईची आवला दे का, तुला वर न्यायचं एवढं सोपं आहे का, तू तमाशाला गेला तर बायांना खडे आणायचा, तुला कीर्तनाला न्यायला तर तू चपला चोरायचा, तू काय एका बजेट मधला गडी होता का, तुला वर नेऊन मी वर भांडण लावू का? तुम्हाला सासू सासऱ्याला बोलायचा कवडीचा अधिकार नाही. तू काय तुझ्या बापाच्या घरून 10-12 ताटल्यान तांबे घेऊन आली म्हणजे जहागीरदारी घेऊन नाही आली. तुझ्या बापानं दिलेलं काय टिकलं बा बोल? कपाट तर घरात घालताना मोडलं, दिवाण तर वाकेलच होता, सोफा शीटचे खेळे निघेलच होते, तांब्या चिमटेलच होता, काय दिलं? विनोद समजू नका. 31/12ला तिघ जण पेले परदेशी, आज 8 दिवस झाली, धाब्यावरून निघली फुल टाईट, बिनबापाची अवलाद. आणि उसाचा ट्रॅक्टरवाला आला फुल भरून, त्यानं वाजवला हॉर्न, त्याचं काम होतं, यांची इज्जत गेली. हॉर्न वाजवलं, ट्रॅक्टरला गाडी आडवी लावली, उतर खाले. हॉर्न वाजवलं तर मला ओळखलं का? ठेवून दिला दोन त्याच्या. तो कच्चा नव्हता, तो टामी घेऊन उतरला. दांडक खूप यातूनच काढले तिन्ही बी. या अर्ध्या तासानं उतरले म्हणजे गुडघे गेले बा. नम्र झाला असता तर वाचला असता का? शिक्षकानं कॉफी पकडली ना, सर परत करणार नाही, वाचला.
भेट पेपर सुटल्यावर आयुष्यभर म्हशी वाजरायची वेळ आली. स्वाभिमानान जगायला शिका, लाचार काय जगायचं. वाघ फाडला होता संभाजीनं. वाघ वाघ कळत वाघ वाघ म्हणजे आपला वाघ नाही, आपला 5च्या पुढं वाघ. 9 वाजता पडला, उताना झाला चित्ता. सकाळी लागला 5 उसने मागा झाला बिबट्या. मोबाईल वापरणारी मंडळी झोपत नाही. त्यांना जर झोपताना मोबाईल नसला गोदडीच्या दोरे उपशीत येते. एकानं निम्या रात्री गोदडी फाडली, टरटरा गोदडी फाडली. त्याचा बाप म्हणला, यानं काल खाट मोडली ना आज गोदडी फाडली, याला झालं काय? त्याच्याही म्हणली सावध होणे तर उद्या तुम्हाला फाडीला हा.